मराठी नूतन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. शुभेच्छा तर द्याव्याच लागेल, कारण हा आपल्या मराठी लोकांचा चैत्र महिन्यातला आहे पहिला सण. आज सकाळी सुरुवात झाली ती सकाळच्या मेडिटेशन क्लासनी. त्याच्यानंतर सुंदर अशी रांगोळी, सुंदर असं तोरण, स्वामी समर्थांना हार, अशा प्रकारे सकाळ खूपच आनंदाची आणि स्फूर्ती देणारी होती. का नसावी, कारण आज आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याची पहिली गुढीची पूजा पहिले अद्विकने केली. त्याच्यानंतर तुम्हाला जो डोंगर मागचा दिसत आहे तो जणू त्या गुढीला सांगत आहे, छान उभी राहा, निश्चयाने उभी राहा, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि आज गुढीची पूजा करताना मला जणू एक विचार आला की सुंदर असं रेशमी वस्त्र, त्याच्यावर तांब्याचा तो गडू आपण पालथा घालतो, कडुनिंबाची पाने, साखरीची माळ, जणू सांगत आहे की ही आहे आपली मराठी लोकांची एक मनापासून केलेली गुढी, हाच आहे आपला ब्रह्मध्वज. अशा प्रकारे गुढीपाडवा खूप आनंदाने साजरा झाला. आणि प्रत्येक सणामध्ये साजरा करताना जो मनापासून आपण जो प्रयत्न करतो किंवा सकाळपासूनची लगबग, ह्या सगळ्या गोष्टी सुंदर आयुष्यासाठी जगण्यासाठी खूप खूप आवश्यक.